नमस्कार, मी pranita, Pranita's Recipe मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण Pranita's Recipe मध्ये gudhipadva विशेष कांदा लसूण विरहित थाळी बनवतो आहोत. झटपट बनवून तयार होणारी ही थाळी आहे. यामध्ये रस्सा भाजी आहे, सुकी भाजी आहे आणि नेहमीचा डाळ भात न बनवता थोडासा वेगळा भात बनवलेला आहे. त्यानंतर भजीसुद्धा आज इथे वेगळी बनवलेली आहेत. gudhipadva विशेष थाळी आहे, त्यामुळे यामध्ये गोड पदार्थसुद्धा बनवलेला आहे. चला तर मग आजची विशेष थाळी रेसिपी बनवायला आपण सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे आलं साधारण अर्धा इंच चिरून घेतलेलं आहे, एकदम बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 टोमॅटो चिरून घेते आहे. आता हे बारीक करून घेतलेलं आलं आणि बारीक चिरलेला टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये काजू घालायचे, काजूचे तुकडे आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मिक्सरसुद्धा लावून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता पाणी न घालता छान अशी ही फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता 2 दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर एक तमालपत्र असं तोडून घालायचं आहे, म्हणजे ढवळताना प्रॉब्लेम होत नाही. खडे मसाले तेलामध्ये हलकेसे परतून झाले की टोमॅटोची आपण जी प्युरी बनवली आहे ती या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. टोमॅटोची प्युरी ते तेलामध्ये मी परतून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून मस्त अशी 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊयात. बरोबर इथे मी 3 मिनिटं प्युरी शिजवून घेतलेली आहे. तेल मस्तपैकी सुटत आलेलं आहे. आता हिला पुन्हा एकदा ढवळून घ्यायची आहे. आता यामध्ये घालूयात सुके मसाले, पाव चमचा हळद, 1 चमचा Malvani masala, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेऊयात इथेच. आणि हे ढवळून घेऊया. मसाले संपूर्ण प्युरीमध्ये असे एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले इथे मिक्स करून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, यावर झाकण ठेवायचं आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊयात. इथे जवळजवळ 4 मिनिटं झालेली आहेत. लो गॅसवर मी ही प्युरी शिजवून घेतलेली आहे. छान तेल रिलीज झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ही प्युरी शिजवताना झाकण काढून मध्ये मध्ये ढवळून घ्यायची, नाहीतर प्युरी खाली करपू शकते. आता यामध्ये अर्धा कप ताजा मटार घालायचा आहे आणि ढवळून घ्यायचं. प्युरीसोबत असं छान मिक्स करून घ्यायचं.
आता यामध्ये घालूयात आपण गरम पाणी. मटार शिजण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे. हवं तसं थोडं थोडं करून घालायचं पाणी, एकदम ओतायचं नाही आहे. आता यावर झाकण ठेवून मस्त असे मटार शिजवून घ्यायचे आहेत. जवळजवळ इथे 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. आपले मटार मस्त शिजून तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. मटार पूर्णपणे शिजून तयार झाल्यानंतरच आपल्याला इथे पनीर घालायचं आहे. पनीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे ढवळून घेऊयात. पनीर घातल्यानंतर तो जास्त वेळ शिजवायचा नाही आहे, जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटं शिजवायचा आहे. आता झाकण ठेवून मी इथे फक्त 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहे. बरोबर इथे मी 2 मिनिटं भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजीचा रंग बघू शकता, आहा. त्यावर कसुरी मेथी घालायची हातावर क्रश करून. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर सारी घालायची आहे आणि ही ढवळून घ्यायची आहे भाजी. पनीर घातला ना भाजीमध्ये की भाजी जास्त वेळ शिजवून घ्यायची नाही. जर पनीर जास्त वेळ शिजला ना तर तो चिवट लागतो खाताना, त्यामुळे अगदी 3-4 मिनिटं फक्त पनीर शिजवून घ्यायचं आहे. इथे मटार पनीरची रस्सा भाजी बनवून आपली तयार झालेली आहे. आता सुकी भाजी आपण बटाट्याची बनवतो आहोत, ती बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि पाव चमचा हळद घालून हळद तेलामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेले मीडियम साईजचे 3 बटाटे घालून घ्यायचे आहेत. हे बटाटे घातल्यानंतर तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आपण कांदा लसूण विरहित बनवत आहोत, त्यामुळे इथे कांदा वापरलेला नाही आहे. आता यामध्ये बटाटे शिजण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि ढवळून घेऊन पाण्याला मस्त अशी उकळी काढून घेऊयात. पाण्याला इथे उकळी आलेली आहे. 2 हिरव्या बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. या फोडणीमध्ये कढीपत्त्याच्या अगोदर घालायच्या, मी विसरली आहे त्यामुळे आत्ता घातल्या या मिरच्या. आता यावर झाकण ठेवून भाजी आपण शिजवून घेऊयात. 5 ते 6 मिनिटं जवळजवळ झालेली आहेत. बघूयात आपली भाजी शिजलेली आहे का. पाणी तर यातलं संपलेलं आहे. मस्त शिजलेली आहे भाजी. आता यावर ओल्या नारळाचा किस घालायचा आहे 2 ते 3 चमचे. त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. बटाट्याची भाजी बनवताना कोथिंबीर घालायला अजिबात कंजूसगिरी करायची नाही आहे. भाजी खूप मस्त होते कोथिंबीरमुळे.
भन्नाट चव येते भाजीला, तुम्ही बघू शकता. इथे झटपट अशी ही बटाट्याची सुकी भाजी बनवून आपली तयार झालेली आहे. आता आपण बनवूयात व्हेजिटेबल मसाले भात. वेगळा भात आहे, झटपट बनवून तयार होतो. त्यासाठी कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये खडे मसाले घालूयात. 2 दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल, 3-4 लवंगा आणि 1 तमालपत्र घालायचं आहे. आता हे खडे मसाले आहेत ना, तेलामध्ये हलकेसे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलायला द्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, ती सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला 1 टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे टोमॅटो मस्त सॉफ्ट झालेला आहे. आता सुके मसाले घालूयात. अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे, पाव चमचा हळद, 1.5 चमचा Malvani masala आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखटाच्या प्रमाणानुसार घालायचे आहेत. मसाले इथे टोमॅटो सोबत तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता भाज्या घालून घेऊयात. भाज्यांमध्ये मी ते एक बटाटा चिरलेला घेतला आहे, गाजर एक घेतलेला आहे चिरून, त्यानंतर पाव कप फ्लॉवर घेतला आहे आणि पाव कप मटार घेतलेला आहे. भाज्या माझ्या घरी ज्या अवेलेबल होत्या त्या भाज्या मी इथे वापरलेल्या आहे. अजून दुसऱ्या कोणत्या भाज्या असतील तर त्या सुद्धा इथे वापरल्या तरी काहीच हरकत नाही आहे. भाज्या इथे टोमॅटोसोबत मसाल्यांसोबत मस्त परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये 1 कप बासमती तांदूळ घालायचा आहे. हा बासमती तांदूळ मी स्वच्छ धुवून 20 मिनिटं भिजवून घेतलेला आहे. सोक केलेला तांदूळ इथे वापरायचा आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे तूप घालायचं आहे. तुपामुळे भात सुटसुटीत होतो आणि भाताला चवसुद्धा खूपच अप्रतिम येते, त्यामुळे तूप शक्यतो घालायचं आहे. नसेल घरात तर नाही घातला तरी काहीच हरकत नाही आहे. इथे भाज्यांसोबत तांदूळ आणि सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालूयात. इथे 2.25 कप एवढं पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच 2 कप आणि पाव कप. 1 कप इथे तांदूळ घेतला आहे, तर मी इथे 2 कप आणि थोडंसं पाव कप एवढं पाणी वापरलेलं आहे. हे पाण्याचं योग्य प्रमाण आहे. हे मिक्स करून झालेलं आहे व्यवस्थित. भरपूर सारी बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि मीडियम गॅसवर कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेऊयात.
चला तर मग इथे कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊन कुकर हलकासा थंड करून घेतलेला आहे. आहा क्या बात आहे, कुकरचं झाकण उघडल्यावर जो स्मेल आला आहे ना, आहा मस्त सुटसुटीत असा हा व्हेजिटेबल मसाले भात बनून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात चिकचिकीत भात झालेला नाही आहे आणि झटपट असा हा भात बनून तयार होतो. आपला हा वेगळा व्हेजिटेबल मसाले भात बनून तयार झालेला आहे. आता अशीच वेगळी कुरकुरीत अशी भजी बनवूयात. भजी बनवण्यासाठी मी इथे 1 कप बेसन घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत होतात. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा Malvani masala घालायचा आहे आणि पाव चमचा ओवा घालायचा आहे. ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे आणि त्यानंतर हे सुके जिन्नस आहेत ते चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. सुके जिन्नस इथे मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना थोडं थोडं करून घालायचं आहे आणि पिठाच्या गुठळ्या मोडत मोडतच आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे भजीसाठी लागणारं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता, या कन्सिस्टन्सीला ठेवायचं आहे आपलं बॅटर. त्यामध्ये सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा ढवळून घ्यायचं आहे मिश्रण. बटाट्याची भजी बनवताना आपण जसं बॅटर बनवून घेतो तसंच सेम इथे बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे भजीचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवून देऊयात. बरोबर 10 मिनिटांनंतर भजी तळण्यासाठी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. भजीसाठी आपण जे बॅटर बनवून ठेवलं होतं ते सुद्धा मस्त असं फुलून आलेलं आहे. पुन्हा याला मी ढवळून घेतलेलं आहे. आता आपण भजी कोणती बनवतो आहोत तर लाल माठची भजी बनवतो आहोत. लाल माठची पानं काढून घेतलेली आहेत मी इथे, फक्त पानं पानं काढून घेतली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता काय करायचं, एक एक पान घ्यायचं आणि जे आपण बॅटर बनवून घेतलं आहे ना बेसनच्या पिठाचं, ते या पद्धतीने असं पानाला पूर्ण लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तेलामध्ये असं एक एक भजी सोडून घ्यायची आहे. याच पद्धतीने बघा मी सगळी भजी इथे सोडून घेते आहे. तेल कडकडीत गरम असलं पाहिजे. तेल गरम करून घ्यायचं आहे कडकडीत. त्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपली ही भजी तळून घ्यायची आहेत. आपण जशी कांदा भजी किंवा बटाटा भजी तळून घेतो ना त्याच पद्धतीने ही सुद्धा भजी तळून घ्यायची आहेत. या भजीला खूप भन्नाट चव येते, कुरकुरीत होतात. आपण जे तांदळाचं पीठ घालतो ना त्यामुळे ही भजी खूप कुरकुरीत होतात, खायला मस्त लागतात. लहान मुलं तर आवडीने खातील ही भजी, एवढी सुंदर होतात. एक बाजू तळून झाली की नंतर पलटी करून घ्यायची आहेत आणि दुसरी बाजूसुद्धा तळून घ्यायची आहे आणि उलट सुलट करून अशीच ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत.
तुम्ही बघू शकता इथे मीडियम गॅसवरच मी इथे भजी तळून घेतलेली आहेत. आता ही तळलेली भजी आपण काढून घेऊयात. यातलं तेल संपूर्ण असं निथळून घेऊयात, जेवढं जमेल तेवढं निथळून घ्यायचं आणि ही भजी आपल्याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची आहेत. अशी ही झटपट लाल माठची कुरकुरीत भजी बनवून आपली तयार झालेली आहेत. आता मी एका बाउलमध्ये इथे 1 कप दही घेतलेलं आहे. उन्हाळा सुरू आहे, थंडगार काहीतरी खावंसं वाटतं म्हणून मी इथे जेवणामध्ये कोशिंबीर बनवते आहे. आता यामध्ये आपण घालूयात बारीक चिरलेली पाव वाटी काकडी, त्यानंतर बारीक चिरलेले टोमॅटो पाव कप घालायचा आहे, त्यानंतर पाव कप किसलेलं गाजर घालायचं आहे आणि पाव कप किसलेलं बीट घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, थोडीशी चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जर तुम्हाला बारीक चिरून मिरची घालायची असेल तर ती सुद्धा घातलात तरी काहीच हरकत नाही. अगदी झटपट अशी ही साधी सोपी आणि अतिशय पौष्टिक अशी कोशिंबीर आपली बनवून तयार झालेली आहे. ऑलमोस्ट आपला स्वयंपाक इथे बनवून तयार झालेला आहे. आता ताट वाढायला आपण सुरुवात करूया. पुरी आणि श्रीखंडाची रेसिपी मी ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की जाऊन चेक करा. अशी ही gudhipadva विशेष कांदा लसूण विरहित झटपट आणि चमचमीत थाळी आपली बनवून इथे तयार झालेली आहे. तर अशी ही या वर्षीच्या गुढीपाडव्याला थाळी नक्कीच करून बघा, सगळ्यांना घरात आवडेल एवढी सुंदर थाळी बनवून तयार होते. बरं, ही आजची थाळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.